नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का? खूप काम असतं पण सुरुवातच होत नाही. वेळ जातो, दिवस संपतो आणि काम तसंच राहून जातं. आता लक्ष द्या, कारण आज मी तुम्हाला एक अशी छोटी पण कमालीची ट्रिक सांगणार आहे जी तुमचं आयुष्य बदलू शकते. 1 Minute rule. मित्रांनो, आपण सगळेच काही ना काही टाळतो. कपडे ठेवायचं काम, ईमेलला उत्तर द्यायचं, वाचन सुरू करायचं किंवा व्यायाम करायचा. सतत एक विचार येतो, नंतर करू, उद्या करू, वेळ नाही आहे. पण खरं सांगू, या नंतरमुळेच आपलं स्वप्न दूर जातं, यश थांबतं आणि शेवटी आपण स्वतःवरच वैतागतो. मग यावर उपाय काय? उपाय आहे 1 Minute rule. 1 Minute rule म्हणजे काय? जर एखादं काम 1 मिनिटात करता येत असेल तर लगेच करा. म्हणजेच काहीही असो, ते एवढंच वेळ घेणार असेल तर ते पुढे ढकलू नका. फॉर एक्झाम्पल, टेबलवरचे कपडे उचलणं, नोटबुकमध्ये एखादी गोष्ट लिहून ठेवणं, 1 मिनिट स्ट्रेचिंग, कोणाला thank you message करणं, बॉटल भरून ठेवणं. हे छोटे कामं लगेच केल्याने मन मोकळं होतं, आपले माइंड क्लटर कमी होते आणि मेंदूला ॲक्शन घेण्याची सवय लागते. मित्रांनो, माणसाचा मेंदू मोठं काम पाहून घाबरतो. हो, हे करायला खूप वेळ लागेल असं वाटतं आणि आपण टाळतो. पण जेव्हा आपण फक्त 1 मिनिटाची सुरुवात करतो तेव्हा मेंदूला वाटतं, ही तर छोटी गोष्ट आहे, करूया ना. आणि एकदा का सुरुवात झाली की मग पुढचं काम आपोआप सुरू होतं. बिहेवियरल सायन्सच्या मते मेंदूला मोमेंटम लागतो आणि ती सुरुवात 1 मिनिटाने होते. काही प्रॅक्टिकल उदाहरण पाहूया. नंबर 1, स्टडी. फक्त 1 मिनिट पुस्तक उघडा आणि पहिला पॅरेग्राफ वाचा. मग बघा, पुढे थांबताच येणार नाही. Number 2, fitness. 1 minute उभं राहून स्ट्रेचिंग किंवा स्टेपिंग करा. आपोआप आपले शरीर वार्म होईल आणि व्यायाम पुढे सुरू करण्यास आपल्याला उत्साह मिळेल. नंबर 3, रायटिंग. 1 मिनिटात तुमच्या डायरीत 2 ओळी लिहा, मग विचारांची लाट सुरू होईल. नंबर 4, क्लिनिंग. 1 मिनिटात मेज स्वच्छ करा, मग दुसरं कोपरा पण स्वच्छ करावा असा वाटतो. मित्र, 1 मिनिट रूलचे काही फायदे आपण बघूयात. काम संकलित होत नाहीत, मनावरचा भार हलका होतो, आत्मविश्वास वाढतो, आपण आळशी न राहता प्रोॲक्टिव्ह होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्यात शिस्त येते. तर मित्रांनो, आजपासून तुमच्या दिवसाची सुरुवात 1 मिनिट रूलने करा. आता लगेच बघा, तुमच्या आजूबाजूला अशी कोणती छोटी कामं आहेत जी 1 मिनिटात करता येतील. एक पेपर उचला, एक नोट लिहा, एक मेसेज करा, सुरुवात करा. शेवटी लक्षात ठेवा, छोटे बदल मोठं यश घडवतात. The 1 minute rule can actually change your life. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कोणतं 1 मिनिटाचं काम आत्ता करणार आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद.